आज अतिशय सुंदर असा या ठिकाणी एक उपक्रम आपण घेणार आहोत. बघूयात या उपक्रमामधून विद्यार्थ्यांचे अंकांचे दृढीकरण, ॲडिशन, सबट्रॅक्शन अशा पद्धतीचं या ठिकाणी या खेळामधून, या गेम्समधून या ठिकाणी विद्यार्थ्यांचं दृढीकरण होणार आहे. चला तर पाहूयात. या ठिकाणी 1 2 3 4च्या अशा 4 3 1 2 3 1 2 4 अशा 3 लाईन्स मी घेतल्यात, परंतु 1 पासून कितीपर्यंतचे अंक घेतलेत? फक्त 4 पर्यंतचेच घेतलेत. 5 दिसतोय का कुठं? नाही दिसत. बघा या ठिकाणी आणि या 12 बँगल्स मी या खेळासाठी या ठिकाणी घेतलेले आहेत आणि पॉइंट्स मिळवण्यासाठी हा डायस घेतलेला आहे. आता हा डायस, ह्या बँगल्स आणि हे लिहिलेले नंबर्स यावरून आपण हा गेम खेळणार आहोत. सुरुवातीला लक्षात घेऊयात, या ठिकाणी 1 नंबर किती मार्क्स? 1. खाली लक्ष द्यायचं नंबर्सकडे. 2 नंबरला 2 मार्क्स, 3 नंबरला 4 numbers 4 marks.
3 marks,
अशा पद्धतीने या नंबर्सची टोटल मार्क्स होतात 30. 1 + 2 काउंट करा, 3 + 3 6 + 4 10 + 4 काउंट करा, 11 12 13 14, 14 + 3
3, 6, 10, 15, 16, 17,
17 + 1
18,
18 + 2
19, 20,
20 + 3 21 22 23, 23 + 1 24, 24 + 2
25, 26,
26 + 4 27 28 29 30. बघूयात या ठिकाणी टोटल मार्क्स झाले 30. आता बघूयात आपण गेम्स हा कसा खेळायचा. करायची आहे सुरुवात. आता मी ह्या डायस वरती पॉइंट्स आहेत, बघूयात. थोडंसं मागे सरक श्यामा, काउंट करा पॉइंट.
1 2 3 4.
आता मी एक बँगल्स घेणार आहे, ती 4 वरती ठेवणार आहे.
1 2 3 4 5 6.
6 नंबर आहे का या ठिकाणी?
नाही.
मग काय करणार मी? एक बँगल बाजूला काढून ठेवणार आणि पॉइंट्स काउंट करताना याच्याकडे बघायचं. याच्याकडे
1 2 3.
एक बँगल मी कुठे ठेवणार?
3.
चला पुढे.
1 2 3 4 5 6.
6 नंबर आहे का?
नाही.
काय करू मग सांगा?
एक
बाजूला.
1 2 3 4 5.
5 नंबर आहे का?
नाही.
नाही. मग बाजूला काढूया.
1 2 3.
एक बँगल्स कुणावरती?
3 वरती. या ठिकाणी प्रत्येक नंबर्स किती वेळेस आहे? हा 3 टाइम्स आहे. 1 2 3 3 3 टाइम्स आहे. 2 पण 3 टाइम्स आहे. 4 सुद्धा 3 टाइम्स, 1 सुद्धा 3 टाइम्स.
1 2.
2 वर ठेवूयात एक बँगल.
1 2 3.
3 वर ठेवूयात एक बँगल.
1 2 3 4.
4 वर ठेवूयात एक बँगल. चला पुढे काउंट करा फास्ट.
1.
1. नेक्स्ट.
1 2 3 4 5.
5 नंबर आहे का?
नाही.
बाजूला ठेवूयात.
1 2 3.
3 नंबर राहिलाय का?
नाही.
ठेवायला कुठे राहिलाय का?
नाही.
नाही राहिला, तो आपण बाजूला ठेवूया, कारण तिन्ही पण 3 वर आपण या ठिकाणी ठेवलाय, बँगल्स ठेवलेले आहेत आणि एक आता 3 आपल्याला राहिलेला नाही आहे. बघूयात आपण या ठिकाणी किती गुन्स मिळाले, किती पॉइंट्स आपल्याला मिळाले बघूयात. हे किती पॉइंट्स?
3.
3 + 4, काउंट करा फास्ट. 4 5 6 7, 7 + 4
8 9 10 11.
11 + 3
12 13 14 15.
15 + 2
16 17.
17 + 3
18 19 20.
20 + 1 21. Points किती झाले? 3 + 4 7, 7 + 4 11, 11 + 3 12, 13 14, 14 + 2 15 16, 16 + 3 17 18 19 20. 20 पॉइंट्स या ठिकाणी मला मिळालेले आहेत. बघूयात आता जेवढ्यावरती ज्या नंबरवरती बँगल्स नाहीत ते पॉइंट्स आपले टोटल पॉइंट्स मधून मायनस करायचे. 1 + 2
3.
3 + 1 4 + 2, काउंट करा.
4. 5 6.
6 + 4
7 8 9 10.
10. बघा या ठिकाणी 10 हे मायनस होणार आहेत का? याच्यावरती बँगल्स आहेत का? नाही. आपण 30 मधून 10 मायनस करूयात. 0 मायनस 0 0. चला 1 पासून पुढे 3 पर्यंत काउंट करा. 2 3. How many fingers?
2.
How many points?
20.
2 0 म्हणजे मला किती पॉइंट्स मिळाले? 20 पॉइंट्स मिळाले. बघा, अशा पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्याला हा जर खेळ घेतला तर या ठिकाणी मायनस पण आपण या ठिकाणी सबट्रॅक्शन शिकू शकतो. या ठिकाणी ज्या नंबरवरती बँगल्स मांडल्यात त्याचे ॲडिशन्स पण करू शकतो. म्हणजे या विद्यार्थ्यांना ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन्स अँड नंबर्सचं या ठिकाणी दृढीकरण होणार आहे, अंकांचं दृढीकरण होणार आहे. जो विद्यार्थी जास्तीत जास्त अशा पद्धतीने पॉइंट्स मिळवणार आहे तो विद्यार्थी या गेम्सचा काय होणार आहे? विजयी होणार आहे. गेम समजलाय? तुम्ही खेळणार? ठीक आहे, टाळ्या जोरात.